धडाकेबाज चित्रपटातील ही दोस्ती तुटायची नाय हे लोकप्रिय गाणं तुम्ही अनेकदा ऐकलं असाल, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटेल की ही दोस्ती तुटायची नाही. म्हातारपणात मैत्री जपणाऱ्या या वृद्ध मित्रांना पाहून काही लोकांना त्यांचे जिगरी मित्र आठवतील. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका घरी जेवणाची पंगत बसलेली आहे. पांढरे शुभ्र कपडे परिधान करून वृद्ध लोक जेवण करताना दिसत आहेत. तिथे एक आजोबा त्यांच्या एका मित्राला जेवण वाढताना दिसत आहे. मित्राला जेवण वाढताना आजोबा पोळी घेण्याचा आग्रह करतात, पण त्यांचे मित्र नाही म्हणतात. तरी सुद्धा आजोबा थोडी पोळी वाढतात. त्यांच्यातील मैत्री पाहून तुम्हीही भारावून जाल. पुढे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की आजोबा जेवण करायला बसलेल्या मित्रांच्या घरी जाऊन बसतात आणि गप्पा मारताना दिसतात. दोघांच्याही चेहऱ्यावरील हास्य पाहून तुमच्याही चेहऱ्यावर हास्य येईल. व्लॉग्स बाय प्रीती या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, इथंपर्यंत मैत्री टिकणारी ही कदाचित शेवटची पिढी असावी. मित्र जिवंत नसला तरी पुढे मित्राच्या मुलाबरोबर मैत्री निभावणं म्हणजे किती तो निश्चयी आणि साथ देण्याचं वचन या कॅप्शनवरून तुम्हाला कळेल की हे आजोबांचा हा मित्र त्यांच्या मित्राचा मुलगा आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिले, कितीही समजूतदार माणूस असो त्याचा सगळा बालिशपणा फक्त जिगरी मित्रांपुढेच निघतो. तर एका युजरनं लिहिलंय, शेतकरी राजाचं घर दिसतंय. आणखी एका युजरनं लिहिलंय, एवढं हसून खेळून जेवण फक्त एका शेतकऱ्याच्याच घरात होऊ शकतं.